News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
एकशे पन्नास ऐरोली विधानसभा अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वाशी जुहूगाव ते नौसिल नाका येथे बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येत युवक वर्ग सहभागी झाले होते. तसेच महिला भगिनींनी विजय चौगुले यांचे औक्षण करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. हा विजय आपलाच आहे, हा विजय आपलाच आहे. जनतेचा उमेदवार आहे, हा विजय आपलाच आहे, हा विजय. ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. हा विजय आपलाच आहे, हा विजय आपलाच आहे. जनतेचा उमेदवार आहे, हा विजय आपलाच आहे, हा विजय. ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. ज्याला जनतेचा कैवार आहे, हा जनतेचा उमेदवार आहे. हा विजय आपलाच आहे, हा विजय आपलाच आहे.
बघा, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे आणि मी निवडणूक लढत आहे. बस जनता जनार्दनच्या जीवावरती ही निवडणूक आणि कुठल्याही परिस्थितीत जनता जनार्दन अं, मला भरघोस मताने निवडून देईल असं मला होत आहे.
शाखा प्रमुख, विभाग प्रमुख अ, या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. नगरसेवक देखील तुमच्या मदतीसाठी या ठिकाणी उभे आहेत.
माझ्या माझ्या गळ्यातच गमछा आहे, तो बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा गमछा आहे. त्याच्यामुळे मला कुठल्या गोष्टीची काय अं, अं, घाबरायची मला काही हे नाही आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी माझी लढाई लढत आहे आणि त्याच्यामुळे बस ही निवडणूक शिवसैनिकांचीच निवडणूक आहे.
प्रचाराचे शेवटचे दोन अ, दिवस उरलेले आहेत. मतदात्यांना काय आवाहन कराल?
बस मतदात्यांना एवढंच सांगेन की ज्या पद्धतीने आपल्या नव्या मुंबईच्या जनतेची यांनी फसवणूक चालवलेली आहे, बाप एका पार्टीतून उभा आहे, मुलगा एका पार्टीतून उभा आहे आणि ही जनतेची फसवणूक चालू आहे की नवी मुंबईकर जनतेची फसवणूक चालवली आहे, याच्यापासून सावध होऊन त्यांनी आपल्या माणसाला निवडून द्यावं ही माझी त्यांना सर्वांना नम्र विनंती.